महत्वच कळलं नाही. खरंच कळलं नाही.
10 वर्षात कळलं.
हा, आता कळलं ते. पण 10 वर्ष वाया गेली ना आपली. जाऊ दे, ठीक आहे. आता आपला स्वभाव काल काय घडलं ते काय आपण व्यक्तिगत आपल्या मनावर त्याचा कुठल्या प्रकारचा परिणाम होऊन देत नाही. पण उद्या काय घडवायचे आपल्याला त्याचा आज विचार आपण नाथाच्या मंदिरामध्ये केला पाहिजे. नाथ हा सर्वांचा आशीर्वाद आहे. मला असं वाटतं तुमचा आशीर्वाद जर उद्याच्या ह्या सगळ्या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये झाला तर मला असं वाटतं परिवर्तन अटळ आहे. आणि एकच जिद्द बाळगा की ज्यावेळेस विधानसभेचे निकाल लागतील आणि 10 वर्ष ज्यावेळेस आपली पिछेहाट झाली, काही माणसं दोन दोन दिवस जेवली नाही, काय काय माणसं 5-5 वर्ष आम्ही पायात पायतान घालणार नाही, काय माणसानं दिवाळी साजरी केली नाही, काही कुटुंबानं 8-8 दिवस चूल पेटवली नाही, बोलली नाही माणसं बोलते यातनं आम्हाला काय झालं. आणि मग तो दिवस डोळ्यासमोर ठेवा, ती जिद्द डोळ्यासमोर ठेवा आणि असं काम करा की महाराष्ट्रामध्ये इंदापूर तालुका हा कसा विचारी तालुका आहे हा संदेश देण्याचं काम नुसता विजय नाही पण महाविजय ह्या तालुक्यामध्ये आम्ही घडवल्याशिवाय राहणार नाही. काम आपल्याला आणि ते आपण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी स्वतःला धन्य समजतो. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला तुम्ही भरभरून दिलं आणि आता काही मी काय त्या पदासाठी चिकटलेला माणूस नाही किंवा काहीतरी मला पद मिळावं म्हणून चिकटलेला माणूस नाही, पण डोळ्याने जे दिसतंय मला ह्या तालुक्यामधल्या गावागावामध्ये जो अन्याय चाललेला आहे तो अन्याय सहन होत नाही, रात्र रात्र झोप येत नाही की काय तालुका आपण केला होता आणि काय तालुक्याची अवस्था कुणी केलेली आहे. कुठेतरी राजकारणामध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टीचा विचार आपल्याला अंतकरणापासून करावा लागेल. मी म्हणतो म्हणून नाही, आणि तो अंतकरणापासून विचार करून तुम्हाला योग्य निर्णय घेण्याची वेळ, तशा प्रकारचीच परिस्थिती येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मी उपलब्ध करून देईल हा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात, आपलं मनापासून आभार मानतो. असंच प्रेम, असा आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवाल ही अपेक्षा आणि या भावना व्यक्त करतो. आता हा कार्यक्रम संपल्यानंतर इथं.